दरम्यान वक्फ जमिनीबाबत केंद्र सरकार कायदा करीत आहे, संसदेची कमिटी काम करीत आहे. वक्फ बोर्डाचे नावावर गेलेल्या गरीब व्यक्ती संस्थेच्या चुकीच्या जमिनी मुक्त व्हाव्यात, ज्यांची जमीन त्यांना ती मिळेल यासाठी महाराष्ट्र सरकार काम करेल असा विश्वास एका प्रश्नाच्या उत्तरात बावनकुळे यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, आमदार चरणसिंग ठाकूर प्रामुख्याने उपस्थित होते.
मी तेच सांगतो, ते भूमिहीन का दाखवतात आहे, ते भटके का दाखवतात आहे, कारण त्यांचं घर असूनही त्यांच्याकडे स्वामित्व नाही आहे. त्यामुळं त्या ठिकाणी वर्षानुवर्ष त्यांना प्रॉपर्टी कार्ड नाही, म्हणून त्यांना भटके आणि विमुक्तमध्ये त्या ठिकाणी गणल्या गेला आहे. त्यांचं काही ठिकाणी कुणाच्या ठिकाणी घर आहेत, कुठे ना कुठं कुणाचं घर आहे, छोटंसं घर असेल पण आहे, त्याचं स्वामित्व मिळालं म्हणजे त्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला त्यांना सुद्धा या आदिवासी भागात भटके विमुक्त बंजारा समाज असेल, अनेक समाज आहेत, धनगर समाज आहे, त्यांनाही सुद्धा या योजनेचा चांगला फायदा होईल.